दिशा सालियन प्रकरणी गेली पाच वर्ष बदनामीचा प्रयत्न. आदित्य ठाकरेंची पहिली प्रतिक्रिया, तर आदित्य ठाकरेंना अटक करण्याची नितेश राणेंची मागणी. हत्येत मविआ काळातल्या मंत्र्यांचा हात, अमित साटमांचा आरोप, तर आरोपीला तात्काळ अटक करा, शंभूराज देसाईंचीही मागणी. चौकशी करून कारवाई करू, गृहराज्यमंत्र्यांचं आश्वासन. नागपूर दंगलीचा मास्टरमाइंड फहीम खानवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल. औरंगजेब समर्थनार्थ घोषणाबाजी करणाऱ्यांवरही नागपूर पोलीस कारवाई करणार.
ते आहे, पण यामध्ये आम्ही शोधतो आणि मुख्य आरोपी.
नागपूर दंगलीच्या तपासात हादरवून टाकणारी माहिती उघड. हिंसाचारात बांगलादेश कनेक्शन असल्याचा पोलिसांना संशय, कारवाई सुरू. औरंगजेबाच्या कबरीची सुरक्षा वाढवली. कबरीभोवती लोखंडी उंचपत्र्यांची सुरक्षा, रस्त्यावर नाकाबंदी, कबरीच्या परिसरात कडेकोट बंदोबस्त. जामीन फेटाळला, सात दिवसांची मुदतवाढ सुद्धा नाकारली तरी प्रशांत कोरटकर पोलिसांना शरण नाहीच. कोल्हापूर पोलीस नागपुरात आज अटक होणार का याकडे लक्ष. सुप्रसिद्ध शिल्पकार राम सुतार यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार जाहीर. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची विधानसभेत घोषणा.